Leh आज गाठायचं आहे. सगळे बॉईज निघालेले आहेत. फट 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 चला, भूक लागली आहे मला. बघा उलटा ट्रक समोर कसं दिसतंय.
कसं काय मंडळी, this is Hapus cha Bapus Akshay आणि मी स्वागत करतो तुमचं लडाख वारीच्या डे 9 मध्ये. आज आपण आहोत Tsomoririमध्ये. समोर बघा ब्युटिफुल असा व्ह्यू Tsomoriri लेकचा. आम्ही इथे अशा कॉटेजेसमध्ये राहिलेलो. सगळ्यांची आता निघायची तयारी आहे, पॅकिंग चालू आहे. सो आजपासून आमचा रिटर्निंग जर्नीचा प्रवास चालू होतोय आणि आम्ही येणाऱ्या रूटने नाही जाणार आहे परत, कारण मला मनाली पांग सिसू म्हणजे मनाली सिसूवरनं पांगमध्ये यायला खूप हालत खराब झालेली, तर त्या रूटने नाही जायचं आहे. सो आम्ही डिसाईड केलं आहे की आपण जाताना आता kargil आणि श्रीनगर तशा रूटने जाणार, जो अल्टरनेट रूट आहे इथेच येण्याचा. नॉर्मली लोक त्याच रूटने येतात. सो आपण तशा रूटने जाणार आहे. सो आपल्याला मध्ये leh लागेल, लेहला आपला थोडासा हॉल्ट असेल तेव्हा आपण तो फ्लॅग वगैरे घेऊ आणि मग पुढे आपण जोजिला पासवर पण जाणार आहे. सो आता ऑलमोस्ट सगळ्यांची तयारी झालेली आहे, निघायची वेळ झालेली आहे. Let's ride.
Finally Tsomoririला आता बाय करूया. आता इथून समोर बघताय Leh is 211 kilometres, Mahe is 52. So आता निघूया, leh आज गाठायचं आहे. सगळे बॉईज निघालेले आहेत. Bye Tsomoriri. So सकाळचे वाजले 10:10 आणि आपण निघालेलो आहे. टेम्परेचर दाखवतोय 13 आपल्या गाडीच्या मीटरवर, बट नक्कीच असणार आहे 9-10, कारण ते इंजिनचं पण टेम्परेचर धरून दाखवतं. थंडी तर आहे, ऊन बी नसलं तरी पण उन्हात जरा बरं वाटतंय, बट थंडी आहे चालूमध्ये, हवेमध्ये थंडी जाणवते. आणि ब्युटिफुल अशा Tsomoriri लेकच्या बाजूने आपण ride करतोय, तुम्हाला दिसतंय. मला म्हणजे संकेत बोलला की पँगॉंग असाच आहे lake, फक्त पँगॉंग अख्खा दिसत नाही आपल्याला एंड टू एंड, कारण त्यातला 70% चायनामध्ये आहे आणि बाकीचा 30%च इंडियामध्ये आहे. बट हा आपला पूर्ण इंडियामधला lake आहे आणि हा मस्त एकदम ब्लू निळाशार पाण्याचा lake दिसतो असा. खूपच सुंदर होता कालचा स्टे पण खूप मस्त होता. थंडी तर होती ऑब्व्हियसली, एक म्हणजे मायनस टेम्परेचर होतं 0 किंवा -1 वगैरे, पाणी हे झालेलं गोठलेलं काल रात्री.
पण ठीक आहे, आता 2-3 दिवस झाले त्याची सवय. हानलेमध्ये पण पाणी गोठलेलं, पांगमध्ये पण गोठलेलं. 4 दिवस झाले असंच आहे. मायनस टेम्परेचर आहे, 0 टेम्परेचर आहे, पाणी गोठतंय. सकाळी गरम करून फक्त प्यायला पाणी मिळालं तरी खूप आहे, प्यायला आणि तोंड धुवायला, ब्रश करायला. जर चांगल्या हॉटेलमध्ये असू तर मे बी सोलारने तुम्हाला मिळालं किंवा गिझरने मिळालं तर मिळालं, नाहीतर नाहीच मिळणार गरम पाणी, असं होतं. सो ते विचार करून तुम्ही या आणि जर बुकिंग वगैरे करत असाल तर त्यानुसार आधीच विचारून घ्या की गरम पाणी कधी येतं, सकाळी येतं का रात्री येतं वगैरे वगैरे. बाकी या ब्युटिफुल व्ह्यूला आता बाय बोलतोय आपण. आज आपला परतीचा प्रवास चालू होतोय. लडाख वारीचे 8 दिवस झालेले आहेत, आज 9वा दिवस आहे. खूपच मजा आली, ओव्हरवेल्मिंग राईड्स होत्या, खूपच स्ट्रगल, बोललो ना, ब्लड स्वेट अँड टीयर्स तशा टाईपचे ॲडव्हेंचर झाले आहेत खूप सारे. बाईक्सचे प्रॉब्लेम असो, हेल्थ प्रॉब्लेम, मेंटल प्रॉब्लेम वगैरे वगैरे. प्लस माझा बर्थडे होता काल. मला एक अचानक सरप्राईज मिळालं की सौम्या मला भेटायला आली leh ला, all the way from Mumbai. leh ला नाही, म्हणजे आम्ही जिथे होतो हानलेला तिथे. आणि काल मी तिला पिक केलं मध्येच माहे या गावामध्ये. मग तिकडनं आम्ही Tsomoririला आलो. So it was a very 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 memorable trip for me. माझा बर्थडे खूप मेमोरेबल झाला सौम्यामुळे, या ट्रिपमुळे खूपच मजा आली. आता या मेमरीज घेऊनच आपण आपल्या परतीच्या प्रवासाला सुरुवात करतोय. बघूया आता या पुढच्या 5 दिवसामध्ये आपल्या पुढे काय वाढून ठेवलंय. Let's go. पुन्हा एकदा आपल्याला जाताना लागलेला तो जो छोटासा lake होता तो पण आलाय. आपण किती ब्युटिफुल आहे बघा, आपण किती सुंदर आहे. आणि ह्याच्यात अराउंड आपला पूर्ण रस्ता जातो. हे lake चं नाव काय आहे ते मी तुम्हाला सांगतो, मे बी इथे टाकेन मी कुठेतरी, जर मला नंतर सर्च करून मिळालं तर. थंडी तर मजबूत आहे, बाकी सूर्य आहे पूर्ण, ऊन आहे मस्त, पण काही घंटाचा फरक पडत नाही त्याच्याने. फुल मजबूत थंडी आहे, हात गोठलेत पूर्णपणे. पांगवरून येताना जो आपण रस्ता घेतलेला त्याच्यामध्ये एका पॉइंटला येऊन टी बेंड असतो, ज्याच्यामध्ये एका साईडला हानले आणि एका साईडला Tsomoriri होतं, तो होता मागे. आता आपण पुन्हा हानले साईडचा टर्न घेतलाय. हानले नाही जाणार आहे, टुवर्ड्स leh जाणार आहे. सो हानलेला नाही जायचं, leh ला जायचं या साईडला.
कलर बघ, कलर.
हां, अरे मध्ये तर आहे ना एका जागी डोंगरावर पिंक टू ग्रीन असा शेड होती, फुल पिंक असतो फुल आणि मग ग्रीन पर्यंत जातो, परत चेंज होते, असंच चालू होतं.
हा. हा.
सो फायनली आपण मेन रोडला आता लेफ्ट घेतलेला आहे, जिथे बेसिकली तुम्हाला बोललो राईट साईडला हानले म्हणजे माहे न्योमा हानलेकडे जायला रस्ता येतो आणि हा लेफ्ट साईडचा रस्ता आहे तो आपल्याला लेकडे घेऊन जाईल. पहिल्यांदा उपशी येईल, आपण उपशीला हॉल्ट करणार आहे थोडा, आणि म्हणजे पेट्रोल ब्रेक पण असेल, पेट्रोल तिकडेच मिळतं डायरेक्टली, आणि मग त्याच्या पुढे leh, असा आपला आज प्लॅन आहे. आता बघा, हा आता एका नवीन रूटचे नवीन ब्युटिफुल दृश्य तुम्हाला इथे बघायला मिळतील. बघा कसे सगळे रायडर्स डिसिप्लिनमध्ये चाललेत आणि मोकळा सुसाट रोड, एक साईडला नदी कायम आहे, जी नेहमीच कुठे ना कुठल्याही रोडला गेलो ना मी, मला असं वाटलं की पाणी हे नेहमीच होतं आजूबाजूला, आणि बाकी दोन्ही तिन्ही चारही साईडला डोंगरच डोंगर, बास सुंदरता all the way around. So Upshi is 107, Leh is 157, Kargil 362. आपलं टार्गेट आज कारगिलचं आहे. काय सुंदर नजारे आहेत यार इकडे आजूबाजूला, एकतर रस्ते एवढे बाप आणि मस्त सुंदर असे नजारे. आ हा हा, डोंगरांवरचे शेड्स बघा ना, लाल पिंक पासून पिंक पासून येल्लो पासून ग्रीन असं जातात. कायच्या कायच नेचरमध्ये हे टेक्स्चर आणि कलर्स भरले आहेत नुसते. बापरे, त्या समोरच्या डोंगरावरचं टेक्स्चर बघा ना काय आहे, काय खतरनाक ते असतं ना पेंटमध्ये असं ब्लॅक छाप मारतात आणि मग त्याच्यावर गोल्डन शिंपडतात फुल, कसंही वेडवाकडं, तसं मला फील देत आहे. नॅचरल, वाह, एक नंबर मजा येते. फॅन्सी ग्रुप चाललाय, मोठ्या मोठ्या बाईक्स, मोठ्या मोठ्या कार्स एकत्र. <laughs> म्हणजे riding has no limits no, kind of. तुम्ही बाईक्स कितीतरी लाखोंच्या घेऊ शकता, गिअर्समध्ये कितीतरी लाखोंचे गिअर्स येतात, हेल्मेट्समध्ये लाखोंचे हेल्मेट्स येतात. पैसे आहेत तर तुम्ही कुठल्याही थराला जाऊन मोटो म्हणजे riding करू शकता. तसाच टाईपचा ग्रुप होता, सगळे ट्रायम्प्स होत्या, टायगर्स, हायलक्सेस होते त्यांच्या मागे मागे चालणार. हे बघा अजून एक ट्रायम्फ आली, टायगर.
हिमालयन वगैरे आहे त्यांच्यामध्ये पण, बट ते काय असं छोटंसं त्यातल्या त्यात इसुझू आहे, त्यांचं सामान कॅरी करायला मागणं असतात असे लोक जे म्हणजे त्यांच्याकडे एक अशी गाडी असते इसुझूवर हायलक्स टाईप, मग ते त्याच्यात आपलं हे करतात, सामान विमान सगळं गाडीत टाकतात आणि फक्त सोलो राईड करतात आणि मागणं ड्रायव्हर येत असतो गाडी घेऊन. मला सही आहे यार, लाईफ होतं ऐसी, बस इतना अमीर होना है. भाई मी राईड करणार, माझ्या मागे मागे ड्रायव्हर आरामात येत राहील, सामान त्याच्यात मोकळं मोकळं राईड है ना. बघितलं ते जे तुम्ही मागे ते श्रद्धांजलीचं स्मारक टाईपचं एक जागा होती, जिथे सगळ्या तुकड्यांचे त्यांचे लोगोज होते आणि त्यांचे स्मारकं होती. काय एरिया यार खतरनाक. उपशी is 59 kilometres. आता भूक तर लागली आहे, बट हे लोक आहेत असे की टार्गेट झाल्याशिवाय थांबायचं नाही, कारण आता रिटर्निंग जर्नी आहे आणि 5 दिवसात कसंही करून अक्षयला मुंबईला पोहोचायचं आहे. सो आजचं टार्गेट kargil आहे 362 मगाशी दिसलेलं, त्याच्या आधी आपण समवट किती आलो असू, 50 60 60 किलोमीटर तरी आलो असू. I guess आज 400 समथिंग किलोमीटर्सचं टार्गेट आहे. हिमालयन गँग, सगळे रेंटेड हिमालयन्स. Let's go, पटपट पटपट चला, भूक लागली आहे मला, पटपट पटपट चला, भूक लागली आहे मला. काही लोकांना वाटत असेल की काय आहे याच्यामध्ये असं, की नुसतंच दोन्ही साईडला दोन डोंगर आहेत, भकास दिसतायत नुसते वाळू आणि दगडाचे डोंगर, त्याच्यामधनं बस हा एक रस्ता चाललाय, त्याच्यावरनं गाडी चालली आहे, थंडी आहे जीने हालत खराब होते, बाजूला नदी आहे बट त्याच्या पाण्यात जाऊ शकत नाही कारण थंड जास्त आहे. मग कशाला लोक का हे करतात? पण आता मी ह्याचा आन्सर पण तुम्हाला काय सांगू, ते मे बी तुम्ही इथे असता तर तुम्हाला कळलं असतं की का मजा येते, कशी मजा येते. Who knows? We just feel it. एक तर तुम्ही इथे असता तर तुम्हाला कळलं असतं असं आहे, नाहीतर मग तुम्हाला मे बी तुम्ही त्या टाईपचेच नाही आहेत की तुम्हाला या सगळ्या गोष्टी करून मजा येईल. So yes, that's that. आम्ही आता किती वेळ झाला सरळ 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 नुसतं सरळच चालत सुटलोय. पण काय ना, म्हणजे मजाच आहे, बस सही चल रहा है सब. बॉडीला त्रास देऊन गाडीला खेचून एवढा का लोक करतात हे तुम्हाला इथे येऊनच कळू शकतं. सो या काहीतरी leh लडाख रेंट करा बाईक, चालवा एक 100 किलोमीटर, वाटलं काही तर कंटिन्यू करा, नाहीतर फ्लाईट पकडा आणि घरी जा. ओके नाही?
बाकी हे नजारे तर माझ्या व्हिडिओमध्ये दिसतीलच तुम्हाला. सो सबस्क्राईब करा आणि तेच बघत राहा घर बसल्या मस्त. तुम्हाला याची गरज नाही, मी दाखवतो इथूनच. कसला कसला सरळ रस्ता आहे रे बघा. फायनली ते पाषाणवालं टेक्स्चर गेलेलं आहे, येल्लो पाषाण, आणि मस्त आपला ठिसूळ मातीवाले डोंगर आलेले आहेत. आणि एवढा सुंदर सुसाट सरळ रोड या ह्याच्यात जरा बरं वाटतंय, जरा भकास फिलिंग गेलेलं आहे आता उन्हाचं, आता काम वाटतंय जरा ह्याच्यामध्ये. मस्त सरळ रोड, वा. बघा लांब लांब पर्यंत रोड्स आहेत, एकदम लांब. नो वन is here. एक दोन गाड्या दिसतात आणि फक्त आपण सुसाट. Upshi is only 6 kilometers. लवकरात लवकर पोहोचायचंय. चटपट चला, फटफट चला, फटफट चला, भूक लागली मला. ऑलमोस्ट आम्ही 170 किलोमीटर्सचं अंतर पार केलंय, म्हणजे non stop, no break, 170 kilometers almost. म्हणजे पुण्याला पोहोचलो ना भाई, नो ब्रेक. 170 kilometers is a huge target जे आम्ही पार केलंय. ओ हो हो, काय नदी दिसते यार, सुंदरता कायम रहे बाबा. आपल्याला आता शोधायचं आहे पेट्रोल पंप आणि मग खाणं. ऑलरेडी थांबलेले आहेत पहिल्याच स्पॉटवर. काय झालं रे, काय झालं? तिकडेच आहे का पेट्रोल? ठीक आहे, चालेल. सो आपण थोडंसं पुढे कारूला जायचंय, 13 किलोमीटर अजून. तिथे जाऊन ब्रेक घेऊया. पेट्रोल पण तिकडेच आहे असं बोलले. इकडे पेट्रोल नाही आहे गेस, पेट्रोल पंप नाही आहे. बघा उलटा ट्रक समोर कसं दिसतंय. हा बघ ना.
हा काय सीन आहे?
<laughs> अरे टू करतायत त्याला.
काय उलटा का चाललाय तो?
<laughs> बघ ना, उलटा चाललाय, रिव्हर्स मध्ये चाललाय. फायनली पेट्रोल पंप मिळालेला आहे. उतरा आता, जरा एक्सरसाइज करा, <laughs> स्ट्रेचेस करा. कैसी लगी, कैसी लगी फिर 180 किलोमीटर नॉनस्टॉप.
हा, मला सांग, 150 किलोमीटर मुंबई पुणे असतं ना?
पुण्याच्या पुढे आलो आपण, सातारा रोडला नॉनस्टॉप.
उपशीपर्यंत येऊन ब्रेक घ्यायचं असं ठरवलेलं. 167 किलोमीटर, म्हणजे 170 किलोमीटर समथिंग. बट थोडं अजून पुढे आलो कारूमध्ये. कारूमध्ये आर्मी बेस आहे प्रॉपर, सगळं आर्मीशी रिलेटेड गोष्टी चालतात. सो इथे पेट्रोल पंप होता. या पेट्रोल पंपवर येऊन आम्ही आता पेट्रोल फिल केलं आहे पूर्णपणे. आता इकडे फक्त थोडा वेळ काहीतरी ब्रेकफास्ट म्हणजे ब्रेकफास्ट नाही, लंच काहीतरी खायचं आणि मग पुढे निघायचं टुवर्ड्स kargil. आजचा स्टॉप कारगिलमध्येच असेल.
ओ हो हो, काय मस्त वाटतं यार. दोन्ही साईडने झाडं मेंटेन केली आहेत आणि एक्झॅक्ट सेम हाईट बीट एकदम एकदम मेंटेन्ड. शे मधल्या मॉनेस्ट्रीचा वर सुंदर असा पुतळा होता. शे आणि ठिकसे अशी दोन गावं आहेत बाजूबाजूला. हे बघा मागून, वा, गाव पण एवढं सुंदर आणि क्लीन आहे बघा. साईडने कॅनल चालू आहे पाण्याचा, या साईडने पण होता त्या साईडने पण होता. म्हणजे काय. आणि झाडं तर बघा ना कसली लावली आहेत. खूपच सुंदर गाव आहे ती, छोटी छोटी. leh पासून एकदम पुढे जस्ट 15 किलोमीटरच्या आतच. मजा आली इकडनं चालवताना गाडी. बाजूला लगेच पहाड पण आहेत, पण मग गाव पण सुंदर तसंच आहे. या साईडला नदी पण आहे, किती सुंदर. अच्छा मारी, ओ काय दिसतोय रे, काय टेक्स्चर आहे ते, मस्त. सो भावांनो, बहिणींनो आणि त्यांच्या आईबाबांनो, आता welcome to Leh.
Leh सिटीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सुंदर अशी सगळ्या साईडने डोंगरांनी मढलेली सिटी, थंड वातावरण, बट सगळ्या सिटीच्या सुखसोयी. इथून पुढे leh मार्केट आहे, नुब्रा व्हॅली आहे. पँगॉंग लेकला थोडा मागेच एक लेफ्ट होता, तिथून फक्त 38 किलोमीटरवर होता तो. आणि मग मनाली, जसं आपण आलो तिथूनच मनाली आहे पुढे. लेहमध्ये आता एका छोटासा हा लंच ब्रेक घेतला मी इथे वर, हॅपी leh रेस्टॉरंट. बस आता कल्टी मारतो.
Leh is like a very different city यार. असं वाटलं की काय खतरनाक लँडस्केपवर ही सिटी आहे. प्लस फुल आर्मी कंट्रोल, जिकडे तिकडे बघावं तिकडे आर्मी आर्मी आर्मी, आणि सिव्हिलियन्स पण आहेत, नॉर्मल सिटी. सो बेसिकली तुम्ही विचार करा ना, मुंबई आहे आणि मुंबईमध्ये फुल आर्मी कंट्रोल पण आहे, अशा टाईपचं फुल वाटलं मला हे सिटी. छोटी सिटी ऑब्व्हियसली, बट खूपच भारी वाटली. तर आपण लेहमधनं निघालेलो आहे पुढे टुवर्ड्स kargil. kargil आहे फक्त 200 सम किलोमीटर्स, इझिली कव्हर होईल, बट संध्याकाळ व्हायच्या आधी पोचलं पाहिजे आपल्याला, कारण थंडी मग चालू होते आणि कारगिलमध्ये पण थंडी आहे बरीच, 1-2 डिग्री होणार रात्री असं दिसतंय. हे बघा ना, अरे यार, हा लेफ्ट साईड ही पूर्ण आर्मीवाली साईड आहे आणि हे बघा ना SB 255 इथे दिसतंय.
वाव, वायुसेना स्टेशन आहे leh. आणि हे मोठंवालं हेलिकॉप्टर, वाव काय सही दिसतंय यार. हे लेफ्टला जे तुम्ही बघाल ना, तर लेफ्टला सगळं आर्मीचं आहे. हे जी काही वॉल दिसते ना, त्याच्या आतमध्ये सगळं आर्मीचं बेस आहे, बेस कॅम्प. परत एकदा आपल्या अक्षयची रेड बनेलीची चेन उतरलेली, जी मागे ते घाटा लूप्सच्या वेळी दाखवलं तुम्हाला, त्याची चेन तिथे ते रबर त्याचा पार्ट एक तुटलेला, जी आपल्या चेनला लिफ्ट करून ठेवते तो वाला रबर पार्ट, त्याच्यामुळे ती चेन आता एकदमच लूज आहे. तर ती उतरलेली परत, तर ते आता लावत होतो आम्ही, लावली जरा टूल बॉक्स वगैरे काढून सगळं, फायनली लागली. आणि आता परत प्रवास चालू. सूर्य जसा खाली गेला नाही तसा लगेच थंडीचा कहर चालू होतो. वर बघा ना रस्ते कसे कुठल्या कुठे जात आहेत. हे बघा, हे वर जे दिसतंय हे पण काही टाईपचे रस्तेच आहेत. आणि हे बघा अचानक एकदम नदी बाजूलाच आली. वाह, नदीच्या बाजूचा प्रवास खूपच मस्त. हे डोंगर आहेत ना, हे खऱ्या अर्थाने आपल्या देशाची तटबंदी आहे असं वाटतं इथे ह्या पार्टमध्ये. बघा ना केवढे विशाल काय डोंगर आहेत आणि त्यांच्या वर असे दात काटेरी टोकेरी त्यांचे टेक्स्चर आहे वरचं एकदम कडाकडून कडामकडून. असं वाटतं की त्यांना कोणी पारच नाही करू शकणार ते. आणि ऑब्व्हियसली त्यांच्यामुळे आणि त्यांच्यावर निगराणी ठेवणाऱ्या आणि आपल्या देशाची रक्षा करणाऱ्या आपल्या इंडियन आर्मीमुळे आपण सुरक्षित आहोत. आणि अशा प्रकारे आपले 3000 किलोमीटर होऊन गेलेले आहेत ऑलरेडी. वाह, 3000 किलोमीटरची ride आत्तापर्यंत झालेली आहे आणि अजून तर बाकी आहे.
हे आपण लामायुरू गावामध्ये हॉल्ट घेतलेला चहा कॉफीसाठी ॲक्च्युली. आता आपण जे kargilला चाललो त्याच्यामध्ये, तर संकेत आणि अक्षय आधी आलेले जेव्हा त्यांनी इथे ह्याच जागेवर हॉल्ट घेतलेला. इकडे एक स्टफ्ड याक पण आहे. तर इथे आता आपण जस्ट कॉफी प्यायलो आणि आता निघायची वेळ झाली. फुल अंधार झालेला आहे, बट आता काही बघण्यासारखं पण नाही आणि मी काही ब्लॉग पण नाही करू शकत आहे.
खूप साऱ्या स्ट्रगल नंतर आणि खूप मजबूत थंडीमध्ये गाडी चालवून फायनली आम्ही kargilमध्ये पोहोचलेलो आहे. kargil सिटीमध्ये, मेन सिटीमध्ये आम्ही रूम घेतला आहे. हे बघा, हे समोर आहे kargil व्ह्यू. या हॉटेलमध्ये आम्ही आता राहतोय. समोरच इकडे हे म्युन्सिपल कॉर्पोरेशनचं काहीतरी छोटंसं पार्किंग आणि त्याच्या बाजूला नदी आहे. पण असं आता आपण इथे राहतोय आजची रात्र. आणि बाईक लावायचा खूप सीन होता पार्किंग, सो आम्ही इथे जुगाड केलाय फुल. इथे म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या पार्किंगमध्ये आपण
सर ने बाइक ही इधर से लगा ली, ये वाली, वो वाली सबसे पहले।
<laughs> तर आता खायला मागवलंय, पटापट वर जाऊया आणि फटाफट झोपूया, सकाळी लवकर निघायचंय.
सुबह का व्यू भी कर लेना।